इयत्ता आठवीच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या इतिहासाच्या पुस्तकात रत्नागिरीतील पतित पावन मंदिर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी बांधलं असा चुकीचा इतिहास सांगण्यात आला आहे. या पाठ्यपुस्तकातील अद्यापही बदल न केल्यामुळे रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाने प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं. रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाचे अध्यक्ष राजीव कीर यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण छेडण्यात आलं. या उपोषणाला भारतीय मजदूर संघ आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पाठिंबा दिला होता. पालकमंत्री उदय सामंत यांनी या उपोषणस्थळी भेट देत भंडारी समाजाच्या मागणीचा विचार करत आपण लवकरच शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांच्याशी या विषयावर एका शिष्टमंडळासह भेटू असं आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलं.
आजचं निवेदन जे आपलं आहे त्या संदर्भात राजू शेठनं मला आठ ते दहा दिवसापूर्वी व्हॉट्सअपवर पाठवलं होतं. आत्ताच मी येताना स्वतः शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांच्याशी चर्चा केली, ते स्वतः तुमच्याशी बोलणार आहेत आणि मी त्यांना वस्तुस्थिती सांगितली की याच्यामध्ये वस्तुस्थिती काय आहे, कोणाचाही कोणावर आक्षेप नाही हे पण सांगितलेलं आहे, पण ती जी वस्तुस्थिती आहे इतिहासातली ती तशीच्या तशी मांडावी, बरोबर ना, तशीच्या तशी पुस्तकामध्ये मांडावी, हीच आपली सगळ्यांची मागणी आहे. हे देखील मी आता दादा भुसे साहेबांना सांगितलेलं आहे. मी राजूशी त्यांचं आता बोलणं करून देतो दोन मिनिटामध्ये. तर ते फक्त म्हणाले की आपल्याला त्याच्यासाठी भेट घ्यावी लागेल मुंबईला, तर सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवायला लागेल आणि त्याच्यातनं आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्ग काढू, जे काय घडलेलं आहे इतिहासामध्ये तेच होईल अशी त्यांची स्पष्ट भूमिका आहे.
देशातील पहिलं पतित पावन मंदिर रत्नागिरीमध्ये श्रीमान भागोजी शेटकीर यांनी बांधलं असा धडा पाठ्यपुस्तकात असताना दोन हजार अठरा सालीमध्ये तो हे पतित पावन मंदिर वी दा सावरकर यांनी बांधल्याचा चुकीचा इतिहास पाठ्यपुस्तकात समाविष्ट केला गेला. हे आमच्या निदर्शनास जेव्हा आलं तेव्हा आम्ही महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडे हे निदर्शनास आणून दिलं होतं आणि जो पूर्-, पूर्वीचा इतिहास होता तो पूर्ववत करावा अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे केली होती. आज आजपर्यंत अशी कोणतीही त्याच्यावर कार्यवाही झाली नव्हती, म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सर्व हिंदू धर्मीय बांधव या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी ही एकमुखी मागणी केली होती आणि तसं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पालकमंत्री रत्नागिरी यांना दिलं होतं. आज या ठिकाणी रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी ती भेट दिली आणि राज्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्याशी प्रत्यक्ष बोलणं आमचं करून दिलं आणि ज्या ज्याप्रमाणे जे पुरावे आहेत ते पुरावे बघून पूर्व इतिहास जो भागोजी कीरांचा आहे तो कुठेही मिटणार नाही आणि तो पूर्ववत केला जाईल आणि त्यांचं आत्मचरित्र सुद्धा पुस्तकात समाविष्ट केलं जाईल अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि भविष्यात हे करून घेण्यासाठी सर्व हिंदू धर्मीय त्याच्यासाठी एकाग्र एका एका एक, एकतेने वाटचाल करतील आणि आजचं आम्ही उपोषण जे आहे ते आम्ही सर्वांनी मते मागे घेत आहोत आणि भविष्यातल्या वाटचालीसाठी आम्ही काम करण्यासाठी सुरुवात करीत आहोत.